नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 3 नोव्हेंबर, सकाळचे 10:45 वाजत आहेत. आज आपण आजचा हवामान अंदाज, 3 नोव्हेंबरचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम हवामान प्रणाल्या जर पाहायच्या गेल्या तर इकडे गुजरातच्या आसपास चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. इकडे बंगालच्या उपसागरात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय झालेली आहे. याचं पुढे कमी दाबाचे क्षेत्र बनून हे इकडे असेच उत्तर दिशेने पुढे जाण्याचा अंदाज आहे. आपल्याकडे हे येण्याचा अंदाज सध्याच्या अंदाजानुसार दिसत नाहीये. यानंतर सध्या 10 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे सांगली ढगाळलेलं हवामान, त्यानंतर इकडे अहिल्यानगर, पुण्याचे उत्तर भाग, पालघर, रायगड, रत्नागिरी, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, बुलढाण्याचे काही भाग, अमरावतीचे उत्तर भाग, गडचिरोलीचे दक्षिण भाग या भागातून ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. उर्वरित सूर्यप्रकाशित वातावरण राहिलेल्या सर्व जिल्ह्यातून सध्या सक्रिय आहे. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 3 नोव्हेंबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर जिल्हा वाईज. तर आज कोणत्या तालुक्यातून पावसाचा अंदाज आहे? इकडे मोहोर, किनवट, याच्यानंतर इकडे जरीजामानी, वणी, मारेगाव, त्यानंतर रालेगाव हा जो पट्टा आहे, कालापूर या भागातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे पुसद, महागाव, रिसोड, वाशिम, देऊळगाव राजा, त्यानंतर इकडे भोकरदन, कन्नड, सिल्लोड, फुलंब्री, खुलताबाद, सोयगाव हा जो पट्टा आहे, मेहकर, याच्यानंतर इकडे मनोरा, दिग्रस हा जो पट्टा आहे या भागातून थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. त्यानंतर इकडे बारामती, इंदापूरच्या भागातून, सासवडच्या भागातून मेघगर्जनेसह पाऊस थोड्या क्षेत्रासाठी राहील. त्यानंतर इकडे फलटण तालुक्यात तसेच इकडे कोरेगाव तालुका असेल या भागातून तुरळक ठिकाणी, माण तालुक्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. माळशिरस, पंढरपूर, याच्यानंतर इकडे करमाळा असेल, कर्जत, श्रीगोंदा, याच्यानंतर इकडे जामखेड हा जो पट्टा आहे, भूमवाशी या भागातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. यानंतर नेवासा, शेवगाव हा जो पट्टा आहे, गेवराई, पैठण या भागात तुरळक ठिकाणी, येवला, मालेगाव, चंदवड, याच्यानंतर इकडे मुंबईच्या भागातून इकडे कल्याण, डोंबिवली हलका मध्यम पाऊस राहील. रत्नागिरी इकडे लांजा, चिपळूण, खेड हलक्या मध्यम पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी आजसाठी दिसत आहे. हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून आज तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दिसत आहे. सार्वत्रिक पाऊस नसेल, थोड्या थोड्या क्षेत्रासाठी राहील.
त्यानंतर आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज इकडे नाशिकचे पूर्व भाग, जळगावचे दक्षिण भाग, तसेच छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, वाशिम, परभणी, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली हा जो पट्टा आहे हिरव्या कलरमधील, या भागातून सार्वत्रिक नाही पण थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. पुण्याच्या पूर्व भागात मागाशी सांगितलेले जे तालुके आहेत, सातारचा पूर्व भाग, सोलापूरचा पश्चिम भाग, अहिल्यानगरचे दक्षिण भाग, जे मागाशी सांगितलेले तालुके आहेत या भागातून मेघगर्जनेसह पाऊस, तसेच सांगलीच्या पूर्व भागात सुद्धा एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत तिकडे विशेष पावसाचा अंदाज नाही. गोंदिया, भंडारा, वर्धा, अमरावती, नंदुरबार, धुळे, नाशिकचे पश्चिम भाग, त्यानंतर अहिल्यानगर राहिलेले भाग, बीड, धाराशिव, लातूर विशेष पावसाची शक्यता आजसाठी 3 नोव्हेंबरसाठी नाहीये. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी यूट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.